नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट, धावडे कुस्ती मैदान, दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी वार रविवारच्या दिवशी आपल्याला सकाळी दहा वाजेपासून भव्य तुफानी कुस्ती आपल्याला धावडे गावामध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर सर्व कुस्ती प्रेमी वस्ताद मंडळी आणि पहिलवान चोकणे याची नोंद घ्यायचे. बारा एक दोन हजार पंचवीस रोजी धावडे कुस्ती मैदान पार पडणारे मित्रांनो. या कुस्ती मैदानमध्ये दोन वर्षापूर्वी आपली हजेरी लागली होती मित्रांनो. या कुस्ती मैदानमध्ये सुनील ओरानेची एक तुफानी कुस्ती बघायला भेटली होती. त्यानंतर किरण चिट्ट्याची कुस्ती बघायला भेटली, अजय पैलवान राम बोरीसची कुस्ती बघायला भेटली, गणेश पैलवान बरसाण्याची एक तुफानी कुस्ती बघायला भेटली होती मित्रांनो. योगेश शैरेची पण या कुस्ती मैदानाला हजेरी लागली होती मित्रांनो. येणारे कुस्ती मैदान धावडे कुस्ती मैदान बारा तारखेला पार पडणार आणि धावडे गाव, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे. धावडे कुस्ती मैदानचं आयोजन करणार आयोजक ग्रामस्थ मंडळी धावडे कुस्ती मैदानचं आयोजन करणार. तरी कुस्ती मैदानचे तुफानी कुस्ती सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.